अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व गोडताईंचं, दादांचं, काकांचं आणि काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मार्गशीर्ष पौर्णिमा आहे आणि त्यामुळं आज आपण अन्नपूर्णाची पूजा करणार आहोत आणि ती कशा पद्धतीने करायची ती डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्या अगोदर आपल्याला प्रसादामध्ये तांदळाची खीर बनवायची आहे, ती बनवून घेऊया आणि त्यानंतर मग आपण पूजेला सुरुवात करूया. तर आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे, त्यासाठी इथे मी तांदूळ सुकायला ठेवलेले आहेत आणि दोन घंटे हे तांदूळ भिजून घेतले. त्यानंतर मग आता कॉटनच्या कपड्यावर सुकायला ठेवलेले आहे. दहा पंधरा मिनटं झालेले आहेत. तर आपण आता पंधरा मिनटाच्या नंतर मिक्सरमधून आपण ठोसर असं बारीक करून घ्यायचं आहे. तर खीर बनवण्यासाठी आपण येथे एक लिटर दूध घेतलेलं आहे. तर या दुधाला चांगली उकळी येऊन द्यायची. तर आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे, त्यासाठी मी कढईमध्ये दोन चम्मच साजूक तूप टाकलेलं आहे. तर या साजूक तुपामध्ये आपण आता तांदूळ ठोसर असे बारीक करून घेतलेले आहे, ते आपण आता चांगल्या प्रकारे परतून घेऊया. तर मिक्सरमधून आपल्याला जेव्हा तांदूळ बारीक करायचे होते त्यावेळेस आपण त्यामध्ये इलायची आणि खोबरंही बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे फ्लेवरसाठी. यामध्येच आपण आता ड्रायफ्रूटही टाकून घेऊया आणि ते चांगल्या प्रकारे म्हणजे साजूक तुपामध्ये फ्राय होतील, म्हणजे दोन्ही एकत्र होतील लवकर फ्राय. जेव्हा आपण मिक्सरमधून तांदूळ बारीक केलेले आहेत त्यावेळेस रवाळच बारीक करायचे आणि जास्त बारीक म्हणजे पीठ करायचं नाही आणि चांगल्या प्रकारे सोनेरी रंग येऊन द्यायचा याला साजूक तुपामध्ये जेव्हा फ्राय करतो त्यावेळेस. तर आणि गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा. तर तांदळाच्या रव्याला सोनेरी रंग आलेला आहे. तर आपण आता यामध्ये दूध टाकून घेऊया. आपण आता चांगलं दूध उकळून घेतलेलं आहे, ते आपण आता कढईमध्ये ओतूया. कढई आपली गरम आहे, हळूवारपणे आपण आता दूध ओतूया, म्हणजे अंगावर उडणार नाही. आपण एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि चांगली उकळी ते आल्याच्या नंतर एकदम म्हणजे खिरीला दाटसरपणा येईल. आणि या स्टेपला चम्मचने सारखं हलवायचं, म्हणजे त्यामध्ये बिलकुलही गाठी होणार नाहीत. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी आपल्याला जाड बुडाचीच कढई घ्यायची, नाहीतर मग काय होतं कढईच्या बुडाशी तांदूळ चिकटतात आणि मग त्याचा मग फ्लेवरही वेगळाच लागतो. त्यामुळं मग येथे आपण जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि आपण पूर्ण हलवल्यामुळं यामध्ये एकही गाठी झालेल्या नाहीत. तर खिरीमध्ये आपण आता साखर टाकूया. येथे आपण जेवढे तांदूळ घेतलेले आहेत तेवढीच आपण येथे साखर घेतलेली आहे आणि साखरेचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हलवून घेऊया आणि पाच ते दहा मिनिटासाठी चांगली उकळी येऊन देऊया.
आपल्याला अन्नपूर्णाची स्थापना करायची आहे, त्यासाठी आपण येथे हळदीचं स्वास्तिक काढून घेऊया. हिंदू धर्मातील प्रत्येक गोष्टीला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. तर येथे आपण हळदीचे स्वास्तिक काढलेले आहे. स्वास्तिकवरती हळदी, कुंकू, अक्षदा, त्यानंतर आपण येथे स्वास्तिकवरती पाट ठेवलेला आहे. पाटावरती लाल वस्त्र घेतलेले आहेत. येथे आपण अन्नपूर्णाची छोटीशी मूर्ती घेतलेली आहे. तर अन्नपूर्णाचा आपण आता अभिषेक करून घेऊया. तर अन्नपूर्णाचा आपण आता पंचामृतनेही अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर चंदन, हळदी याचाही अभिषेक करून घेऊया आणि स्वच्छ पाण्याने आपण आता अन्नपूर्णाला धुवून घेऊया. तर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे आपण पाटावरती अक्षदा ठेवलेल्या आहेत. अक्षदावरती हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण या अक्षदावरती दिवे ठेवूया आणि दीप प्रज्वलित करून आपण अग्निसाक्षीने आपण आता पुढच्या पूजेला सुरुवात करूया. अन्नपूर्णा ही तिथी माता पार्वती म्हणून साजरी केली जाते असेही मानले जाते. एकेकाळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा झाला तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला. म्हणूनच अन्नपूर्णा जयंती साजरी पंधरा डिसेंबर रविवारी केलेली आहे. माता अन्नपूर्णाची मनभावनेने जर पूजा केली घरामध्ये अन्नधान्याची किंवा पैशाची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णाची पूजा सोबत उपवासही केला जातो अशी ही मान्यता आहे. या दिवशी पूजा केल्याने अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळतो. तिच्या कृपेने घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. तर आपण आता सर्व दिव्यांना आणि अन्नपूर्णाला आपण आता फुलं वाहून घेऊया. हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहे. जसे आपण शिवमूठ घेतो त्याच पद्धतीने आपण तांदळाची मूठ घ्यायची आहे आणि तांदूळ घेताना अख्खे तांदूळ घ्यायचे आहे आणि खांद्यापर्यंत आपण अन्नपूर्णालाही झाकून घ्यायचं आहे. यावर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा चौदा डिसेंबर पौर्णिमेला चार वाजता सुरू होणार आहे, तर पंधरा डिसेंबर दुपारी ती समाप्त होणार आहे. तर अन्नपूर्णा जयंती ही पंधरा डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. अन्नपूर्णा जयंतीनिमित्त आपण काय करायला हवे, याबरोबर पूजा कशी करावी, अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या घरामध्ये नसेल तर नवीन मूर्ती आणून तिची स्थापना कशी करावी ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपण पहाटे लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून त्यानंतर आपल्याला स्वयंपाकघरही पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला स्वयंपाकघरामध्येच पूजा मांडायची आहे. त्यानंतर आपल्याकडे जर अन्नपूर्णेची जर मूर्ती नसेल तर नवीन मूर्ती आणून त्या मूर्तीची आपल्याला स्थापना करायची आहे. येथे आपण हळदीचे स्वास्तिक काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यावरती अक्षदा, हळदी, कुंकू वाहून घेतलेलं आहे, फुलं वाहून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण आता स्वयंपाकघरामध्ये पूजा मांडलेली आहे.
पुराणानुसार अन्नाची कमतरता भासू लागली, लोक उपाशी राहू लागले, हताश होऊ लागले. लोकांनी ब्रह्मा विष्णू यांना प्रार्थना केली. त्यानंतर ब्रह्मा विष्णूने शिवाला योगनिद्रेतून जागे केले आणि संपूर्ण समस्येची जाणीव करून दिली. समस्यांचे निराकरण करण्यासाठी शिवाने स्वतः पृथ्वीचे निरीक्षण केले आणि अन्नपूर्णेचे रूप घेऊन संपूर्ण लोकाचा उद्धार केला. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस होता. या दिवसाला अन्नपूर्णा जयंती म्हणूनही साजरी केली जाते. आता अन्नपूर्णेचा अभिषेक घालून झाल्याच्या नंतर भांड्यावरती या दिवशी तांदूळ घ्यायचे आहे आणि आदिशंकराचार्य आपल्या सूत्रामध्ये म्हणतात, अन्नपूर्णा तू व्यापक आहे, तू सर्वांची स्वामिनी आहे, नेहमी कल्याण करणारी आहे, तू शक्ती देणारी आहे, तू व्यापक आहे. अन्नपूर्णा सदापूरक आरोग्य देणारी आहे. अन्नपूर्णा सदापूर्णे प्राणवल्लभ ज्ञानवैराग्य भिक्षम शिवपार्वती आई अन्नपूर्णा तू सदापूर्वक शंकराची तू प्राणप्रिय आहे. मला ज्ञानवैराग्य प्राप्त होण्यासाठी भिक्षा वाढ. हे देवी पार्वती, तू माझी आई आहे, महादेव माझा पिता आहे, सारे शिवभक्त माझे बांधव आहे, शिवभक्त माझा स्वदेशी आहे, असे म्हणून पूजा प्रार्थना करायची आहे. हे अन्नपूर्णा, माझ्यावर प्रसन्न होऊन मी जो स्वयंपाक बनते तो स्वयंपाक एकदम रुचकर बनावा आणि घरातल्या व्यक्तीनेही तो स्वयंपाक आनंदाने खावा, अन्नाचे महत्त्व समजावे. म्हणून अन्नपूर्णाचा उद्देश आहे की आपल्याला अन्नातूनच जीवन मिळते, म्हणूनच आपण कधीही अन्नाचा अनादर करू नये किंवा त्याची नासधूसही करू नये. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघरात अशा पद्धतीने ही पूजा मांडली जाते. तर या दिवशी गरजू व्यक्तींनाही अन्नदान केले पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण आता अन्नपूर्णेची ही पूजा करून झालेली आहे. तर आपण अन्नपूर्णाला आपण आता नैवेद्य दाखवूया. अशा पद्धतीने मार्गशीर्ष पौर्णिमेची अन्नपूर्णाची इथे मी पूजा मांडलेली आहे आणि माझी ही पूजा तुम्हाला कशी वाटली आहे कमेंटद्वारे नक्की सांगा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.